नमस्कार मित्रांनो, एम एस हायस्कूलकडे जाणाऱ्या रस्त्यावर लावलेल्या आरोग्यदायी वारीच्या फ्लेक्समुळे अडथळा निर्माण होत आहे. अजून एखादा अपघात झाल्यानंतरच बारामतीचे नगरपालिकेचे मुख्य अधिकारी जागे होणार का, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होणार आहे. असा बेकायदेशीर रस्त्याला आडवा लावणारा बॅनर लावणाऱ्यावर कारवाई होणार का? कर्तव्यदक्षता बजावणार का? वाहतुकीत अडथळा निर्माण करणाऱ्या बॅनरवर पोलीस अधिकारी कारवाई करणार का? अनेक प्रश्न हा बॅनर पाहून नागरिकांमध्ये पडला आहे. तरी नागरिकांना व व विद्यार्थ्यांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे.